भाजपा युवा नेते ॲड.नैतिक नाईक यांचा मोहपुर वासीयांकडुन भव्य स्वागत आणि सत्कार. राजगड प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत मोहपूर उपकेंद्र येथील मागील 6 महिन्यापासून डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्या मागणीसाठी ॲडव्होकेट नैतिक नाईक यांनी सतत पाठपुरावा करून व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना भेटून निवेदन सादर केले व याची प्रशासनाने दखल घेतली व तात्काळ डॉक्टर यांची नियुक्ती केली आहे. याबद्दल मोहपूरवासियांनी ॲडव्होकेट नैतिक नाईक यांचा भर पावसात फटाके फोडून भव्य सत्कार केला. यामुळे संपूर्ण गावामध्ये आनंदाचे वातावरण झाले व ॲडव्होकेट नैतिक नाईक यांनी सांगितले की, तुमच्या या सत्कारामुळे माझे मनोबल वाढले असून भविष्यात अजून समाजसेवा व लोकांचे काम करण्याची मला प्रेरणा मिळाली आहे, असं प्रतिपादन केलं आहे व मोहपूर ग्रामस्थांचा विजेसंदर्भात खूप मोठा प्रश्न लवकरच माननीय आमदार भीमरावजी केराम साहेबांच्या प्रयत्नांनी सोडवला जाईल, असे आश्वासन देण्यात आले.
कुलूप पण लावला होता त्या उपकेंद्राला. तर ह्या अशा भरपूर काही गोष्टी झाल्या, त्यामध्ये आपलं काम झालं आणि आपल्याला इथं डॉक्टरसुद्धा मिळाले. आणि तेच डॉक्टर मिळाल्यामुळेच तुम्ही मला इथं बोलवलात, कारण की तुम्हाला वाटतं तुमचं काम झालं, पण तसं नाही. कोणत्याही गावामध्ये जर काम करायचं असेल तर तेथील स्थानिक लोकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो व तो सहभाग तुम्ही नोंदवला आणि तुमचं मला म्हणणं होतं म्हणूनच मी हे काम केलं, नाहीतर ते काम होणार नव्हतं. अजून तुमचे स्थानिक जे प्रश्न आहे, विजेचा खूप मोठा प्रश्न आहे. बहुतेक आपला किनवट तालुक्यामध्ये गाव असून सुद्धा माहूर तालुक्यातून आपल्याला वीज भेटते व आपले लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेबांच्या प्रयत्नाने लवकरच तो पण आपला मुद्दा हा निकाली लागणार आहे लवकरच. त्यासाठी पण आपल्याला विजेवर लवकरच खूप मोठी बातमी भेटेल असं मला वाटते, कारण की मी कालच साहेबांना बोललो त्या विषयावर. अत्यंत मला खूप चांगलं वाटतंय तुम्ही माझा सत्कार करत आहात. या सत्कारामुळे माझी जबाबदारी आज वाढली असं मी समजतो आणि भविष्यात अजून तुमचं काम अजून प्रभावीपणे मांडण्याचा मी प्रयत्न करेल. व आज तुम्हाला एक ग्वाही देतो की तुमचा जिथपर्यंत विजेचा प्रश्न हा पूर्ण ते सॉल्व्ह होत नाही, सुटत नाही, तिथपर्यंत मी तुमच्यासाठी नेहमी झटत राहणार आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्हच करून देणार. धन्यवाद.
खरोखरच.